चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. पहिल्या दिवशी आणले दूध, कृष्ण देवाने केले हो धुंद. पहिल्या दिवशी आणले दूध, कृष्ण देवाने केले हो धुंद. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. दुसऱ्या दिवशी आणले ताक, कृष्ण देवाने मारिली हाक. दुसऱ्या दिवशी आणले ताक, कृष्ण देवाने मारिली हाक. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. तिसऱ्या दिवशी आणले लोणी, कृष्ण देवाने ओढिली वेणी. तिसऱ्या दिवशी आणले लोणी, कृष्ण देवाने ओढिली वेणी. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. चौथ्या दिवशी आणले तूप, कृष्ण देवाने दाविले रूप. चौथ्या दिवशी आणले तूप, कृष्ण देवाने दाविले रूप. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. एका जनार्दनी झाले मी धुंद, कृष्ण देव आहे आनंद कंद. एका जनार्दनी झाले मी धुंद, कृष्ण देव आहे आनंद कंद. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. काल नंदलाल ग अंगासी झटला, नवा नवा बाई माझा माठ फुटला. काल नंदलाल ग अंगासी झटला, नवा नवा बाई माझा माठ फुटला. नंदाचा पोर गवळ्याचा चोर, घालतो जीवाला लावलिया घोर, घाबर जीवाला लावलिया घोर. आडवाटेने हा पळत सुटला, आडवाटेने हा पळत सुटला. नवा नवा बाई माझा माठ फुटला, हा नवा नवा बाई माझा माठ फुटला. काल नंदलाल ग अंगासी झटला, नवा नवा बाई माझा माठ फुटला, नवा नवा बाई माझा माठ फुटला. मंथन करुनी दही दूध लोणी, ठेविले मी वर झाकुनी, ठेविले मी वर झाकुनी. शिंक्याचा दोर याने मध्ये तोडिला, शिंक्याचा दोर याने मध्ये तोडिला. नवा नवा बाई माझा माठ फुटला, हा नवा नवा बाई माझा माठ फुटला. काल नंदलाल ग अंगासी झटला, नवा नवा बाई माझा माठ फुटला, नवा नवा बाई माझा माठ फुटला. एकटीच गेली होती मी नदी काठी, नटखट गिरधारी आला पाठोपाठी, नटखट गिरधारी आला पाठोपाठी. ओढला पदर माझा अंबाडा सुटला, ओढला पदर माझा अंबाडा सुटला. नवा नवा बाई माझा माठ फुटला, हा नवा नवा बाई माझा माठ फुटला. काल नंदलाल ग अंगासी झटला, नवा नवा बाई माझा माठ फुटला, नवा नवा बाई माझा माठ फुटला, हो नवा नवा बाई माझा माठ फुटला.